रामकृष्ण हरी.
काय विशेष आहे आज तुमच्या ज्ञानेश्वराची मुक्ताई चित्रपटाबद्दल?
आज Alandi इथे आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि आमचा santdnyaneshwarachimuktai हा चित्रपट येत्या 18 एप्रिलला येणार आहे. तर त्यानिमित्ताने आज आम्ही म्हणजे मोठे भावंड जे होतो त्या आम्हाला आज उलगडण्यात आलं, आम्हाला रिव्हील करण्यात आलं. त्यानिमित्ताने आज Alandi ग्रामात हा सोहळा होतो आहे, माऊलींच्या मंदिरात हा सोहळा होतो आहे. साक्षात इथे मुक्ताईंचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढेच मी बसलेले आहे, त्यामुळे मला फार सुंदर वाटतंय.
नेहा मॅडम, ह्या चित्रपटाची निवड तुमच्यापर्यंत कशी आली?
खरं तर ह्याचा खूप गमतीदार किस्सा आहे. माझा नाटकाचा प्रयोग होता आणि प्रयोग झाल्यानंतर मला फोन आला. मी दिग्पाल दादाच्या ऑफिसला आले आणि आल्यानंतर दादानी मला ताटी उघडाचा एक प्रसंग वाचायला दिला, जो मी वाचला. तो वाचल्यानंतर त्याचं असं झालं, ओके डन. आणि मला झालं की म्हणजे तर तिथे माझी अगदी 10 मिनिटात माझी निवड झालेली होती. मी कुठलीही लुक टेस्ट दिली नाही, मी कुठलीही ऑडिशन माझी झाली नाही, फक्त दिग्पाल दादाला वाटलं आणि माझी निवड झाली.
कथेत बघायला गेली ती पौराणिक कथा आहे. त्या कथेची जी डायलॉगबाजी आहे ती तुम्ही कशी प्रिपेअर केली?
<laughs> इथे पूर्णपणे श्रेय दिग्पाल दादाचंच आहे, कारण तो अशा पद्धतीने लिहितो आणि प्रत्येक कलाकारांकडनं तो ज्या पद्धतीने काम करून घेतो, इथेच सगळं झालेलं असतं किंवा इथेच जिंकलेलं असतं सगळं. त्यामुळे पूर्ण श्रेय दिग्पाल दादाचं आहे.
आणि तुमचा इतर कलाकारांचा तुमचा कसा तुमचा बॉन्डिंग होतं ते सांगा.
माझं सगळ्यांशीच खूप छान बॉन्डिंग झालं. मला खूप लोकांनी सांभाळून घेतलं. म्हणजे इतके मोठमोठे कलाकार आहेत चित्रपटात, मृणालताई असतील, स्मिताताई आहे, समीर सर आहेत, अजयदादा आहेत, किती किती नावं घेऊ मी, इतके सगळे छान छान कलाकार आहेत. पण बॉन्डिंगचं म्हणाल तर प्रत्येकाने मला खूप सांभाळून घेतलं, समजून घेतलं, माझ्याशी खूप एकोप्यानं घरच्यासारखे वागले. म्हणजे स्मिताताई मला चॉकलेट वगैरे द्यायची रोज आणून. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि माझं लहान मुलं जी छोटी मुक्ताई आहे, छोटे ज्ञानेश्वर वगैरे, ही जी सगळी छोटी भावंडं आहेत, अर्थात त्यांच्याशी माझं खूपच वेगळं जमलं. आणि माझ्या मोठ्या भावंडांशी तर माझं बॉन्डिंग आहेच आहे नक्कीच.
डायरेक्टरांशी?
दिग्पाल दादाशी म्हणजे आता बापरे बापरे, कमालीचं बॉन्डिंग आहे माझं दादाशी. आणि दादाचा खूप जीव आहे माझ्यावर आणि माझाही खूप जीव आहे दादावर. आणि तो प्रत्येक वेळी एका गुरुसारखा, एका मोठ्या भावासारखा सतत पाठीशी असतो. मी चुकले तर खूप ओरडतो, मी त्याच्यामुळे रडते आणि तो ओरडल्यावर पण खूप मजा मजा असते. तो खूप सांभाळून घेतो मला प्रत्येक ठिकाणी आणि तो खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मला सतत शिकवत असतो.
तर जाता जाता आपल्या या भाविकांना तुमचा काय मेसेज असणार?
मी सगळ्यांना असं आवाहन करीन की येत्या 18 एप्रिलला आपला जो चित्रपट येणार आहे santdnyaneshwarachimuktai, हा प्लीज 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 आपापल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. त्या महान आत्म्यांनी जे काही कार्य करून ठेवलं आहे ते आपल्या नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हा चित्रपट करतो आहे आणि ते काम नवीन पिढीपर्यंत पोहोचावं अशी आम्हा सगळ्यांची खूप इच्छा आहे. तर प्लीज 18 एप्रिलला नक्की हा चित्रपट जाऊन बघा.
Thank you.
Ramakrishna Hari.